नमस्कार मित्रांनो, सोलारपासून करंट लागायची भीती असती तर शेतकऱ्यांनी काळजी घ्यावा हे विषय आपण घेतलेला आहे मित्रांनो. तर विषय तुम्हाला आम्ही दाखवतो. हे आपल्या पाठीमागे सोलार आहे. असंच एक आपला एक अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील येळी ह्या गावातला आपला एक शेतकरी सोलारला करंट लागून वारलेला आहे मित्रांनो. हे विषय घेतलेला आहे आपण. तर चला मग ना वेळ घालताना टाईमपास केल्यापेक्षा आजच्या व्हिडिओकडे वळूया मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, माझी शेती माझा व्यवसाय या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. मी योगेश नागरे. चला मग मित्रांनो, आपल्या आजच्या विषयाकडे वळूया मित्रांनो. हे बघा मित्रांनो, आपला हे सोलार पंप आहे आणि याच्यापासून आपल्याला करंट लागायची भीती राहते, तर शेतकऱ्यांनी काळजी घ्यावा मित्रांनो. तर काय होतं तुम्हाला एक सोपी सांगतो आयडिया मित्रांनो. आपला अहिल्यानगर जिल्हा पाथर्डी तालुक्यामध्ये येळी ह्या गावामधला एक शेतकरी असाच आपला याच्यामध्ये करंट लागून वारलेला आहे मित्रांनो. तर शेतकऱ्यांनी काळजी घ्यावा. कसं असतं, जीव एकदाच येत असतो मित्रांनो, डबल डबल परत परत जीव येत नसतो, काही नसतो. तर अशा प्रकारचं आपलं हे बघा सोलार आहे. सोलारपासून आपले 7.5चा पंप आहे मित्रांनो. याचा असं सूर्य उगला ना मित्रांनो, सूर्य उगल्याच्या नंतर आहे ना याच्यामध्ये करंट येतो मित्रांनो. सूर्य माळूस तर करंट राहतो याच्यामध्ये. सूर्य निघला की डायरेक्ट सूर्य माळूस तर याच्यामध्ये असा फुल पॉवर करंट राहतो मित्रांनो. त्याच्यापासून याच्यामध्ये प्लेटी ग्लेटी आपल्या अशा अशा प्रकारच्या प्लेटी मोडील तोडीला असल्या तर आपण त्याची काळजी घ्यावा मित्रांनो. म्हणजे कसून जेणेकरून आपल्याला करंट लागला नाही पाहिजे, काय नाही. आणि आपल्या बाजारामध्ये एक मोठं बरंच भेटतं आहे मित्रांनो, साफसफाई करायसाठी. त्याच्यावर धूळ गिळ बसील गिसील असली ना मित्रांनो, तर ते त्याच्यासाठी कॅश करतं मित्रांनो. असं राहतं आपलं. तर शेतकऱ्यांनो फक्त काळजी घ्या, सोलारपासून खरंच करंट लागायची भीती राहते मित्रांनो. डबल डबल जीव येत नसतो, काय नसतो मित्रांनो. अशा प्रकारचा याच्यावर आपली याच्यामध्ये फुल पॉवर करंट राहतो मित्रांनो. म्हणजे जेणेकरून आपला लाईनीचा करंट लागला तर हा माणूस फेकून देतो आहे, पण याचा करंट लागला मित्रांनो तर हे डायरेक्ट स्वर्गात नेतो मित्रांनो. परत परत जीव येत नसतो, एकदाच जीव येत असतो मित्रांनो. त्याच्यामुळे आपली काळजी घ्यावावी ह्या अशा प्रकारची शेतकरी मित्रांनो. कसं आहे पहा ना, त्या एक शेतकरी आता पाथर्डी तालुक्यामध्ये, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये पाथर्डी तालुक्यामध्ये येळी गावातला आपला एक शेतकरी मरण पावलेला मित्रांनो. याच्यापासूनच करंट लागला आणि मरण पावलेला मित्रांनो. तर तुम्ही याची काळजी घ्या. कसं असतं, एकदाच 7.5चा पंप आहे मित्रांनो, याच्यामध्ये इतका फुल पॉवर करंट राहतो मित्रांनो. करंट म्हणजे इतका फुल पॉवर करंट असतो याच्यामध्ये, खरंच अक्षरशः माणूस चिटकून याची राख होती मित्रांनो. त्याच्यामुळे ना होतापर्यंत आपण काळजी घ्यावा मित्रांनो. हे बघा आपली विहीर आहे इथे, विहिरीचे बघा आपला पंप आहे, 7.5चा पंप आहे मित्रांनो. इतकं पाणी आहे भरमसाठ आपल्या विहिरीमध्ये. बघा तुम्ही इकडे गहू आहे आपला. आणि सोलारच्यापासून खरंच करंट जीव वाचवा मित्रांनो, परत परत जीव येत नाही. आपण असं म्हणत नाही सोलार घ्या म्हणून, बरेच शेतकऱ्याजवळ सोलार आहे. सोलारपासून आपले त्याचे लय मोठे फायदे होतात, पण आपला जीव वाचूनच फायदा करा मित्रांनो. हे असं जेणेकरून आपला डबल असं काही झालं नाही पाहिजे नुकसान, आपली डबल डबल जीव येत नसतो मित्रांनो, काय नाही. हे अशी आपला हे राहतं मित्रांनो. कसं असतं हे एकदाच आपला म्हणजे <clears throat> लाईनीचं कसं असतं, लाईन तरी फेकून देते, पण हे माणूस डायरेक्ट स्वर्गात नेतं मित्रांनो. याची काळजी घ्यावावी सगळ्यांनी. बरेच शेतकरी आपले असे. आणि एखादी प्लेट आपली मोडेल तोडेल असली ना तर तिला आपण असं ज्या सोलार कंपनीकडून आणलेली आहे त्यांना फोन करून बोलवायचं, ते दुरुस्त करून देते मित्रांनो. आणि धूळ गिळ असली तर धूळ आपली ते मोठं बरस राहतं मित्रांनो, त्या बरसमध्ये आपण ते साफसफाई करायची आपली. म्हणजे दिवस निघल्याच्या नाही नेमकंच असं दिवस उगायच्या आधी आपण साफसफाई करून घ्यायची. त्याच्या दिवस उगला की त्याच्यामध्ये करंट राहतो मित्रांनो, करंट लागली की आपल्याला हे होतं मित्रांनो. अशा प्रकारचे आपला हे कसा आहे कसा नाही सांगा सोलारची मित्रांनो. कसा वाटला कसा नाही आमचा सोलारचा व्हिडिओ आम्हाला कमेंटमध्ये सांगा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. कसा वाटला कसा नाही आम्हाला कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. सोलारची तुम्हाला थोडीफार माहिती सांगितलेली. इथेच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान मित्रांनो. आणि कसा वाटला कसा नाही आम्हाला कमेंट करा. धन्यवाद.